ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योति गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, navnath चौऱ्याऐंशी दोकादेश अलख निरंजन आदेश. स्वागत करतो आजच्या या विशेष एपिसोडमध्ये. आजचा हा खऱ्या अर्थी तर एपिसोड हा सेकंड पार्ट आहे. baglamukhi सिरीज यावरती प्रथम पार्ट तुम्ही पाहिला असेल आणि ज्या व्यक्तिरेखेने पाहिलेला नाही त्यांना सर्वांना मी विनंती करू इच्छितो की या एपिसोडच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रथम पार्टची एक लिंक मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल, त्याच्यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही प्रथम भाग हा पाहू शकता. आजच्या या भागामध्ये आपण देवीची स्थापना किंवा देवीचं पूजन हे कशा रीतीने केलं जातं, इवन देवीच्या साधकाचे नियम काय असतात यावरती थोडक्यामध्ये मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मुळामध्ये baglamukhi देवीचं जे स्थानक मानलं गेलेलं आहे हे दोन्हीसुद्धा पद्धतीने आपल्याला करता येते, ज्याच्यामध्ये विग्रह ज्याला आम्ही मूर्तीपूजा म्हणतो या अनुषंगाने सुद्धा baglamukhi मातेचं पूजन करता येतं आणि अनेक ठिकाणी खऱ्या अर्थी baglamukhi मातेचं पूजन जे केलं जातं, कारण काय आहे, ज्या ठिकाणी विग्रह स्थापित होतात, मूर्ती ही स्थापित होते, त्यावेळेस नियम म्हणा आचरण म्हणा याचं पावित्र्य आणि ते विधान हे कडक असतात, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे. मग सर्वसाधारणपणे जे पूजन केलं जातं ते कशा रीतीने केलं जातं ते आधी समजून घेऊयात. baglamukhi मातेचं पूजन हे यंत्राच्या माध्यमातून सुद्धा करण्याची प्रथा आहे आणि ते केलं सुद्धा जातं. यंत्राच्या बाबतीमध्ये तुम्ही जाणून असाल की baglamukhi यंत्र नामक एक यंत्र आपल्याला मार्केटमध्ये मिळते. या यंत्रावरती baglamukhi मातेची पूजन, मंत्र किंवा खास करून केली जाणारी आराधना ही सुद्धा फलदायी मानली जाते. baglamukhi यंत्र याच्या विधानामध्ये मार्गदर्शन करताना मित्र असं म्हणेल की ज्या ठिकाणी पहा baglamukhi मातेची पूजा केली जाते किंवा मंत्रानुष्ठान किंवा साधना केले जातात, अशा वेळी जे आवाहन केलं जातं, आता हे मी त्या व्यक्तिरेखांसाठी बोलत आहे जे प्रॉपर पद्धतीने किंवा त्या वेमध्ये baglamukhi मातेचं पूजन करतात. ज्यावेळेस हे आवाहन केलं जातं त्यावेळेस माता राणी येताना एकटी येत नाही किंवा तिच्याबरोबर जी तिची फौज, तिची सेना ज्या अनुषंगाने तिच्या योगिनी राहतात, हे सर्वचे सर्व तिच्या फौजेचं आगमन हे त्या घरामध्ये होत असते. हा सर्वप्रथम तुम्ही समजून घ्या. बरं, आता baglamukhi यंत्रामध्ये ज्यावेळेस तुम्ही पूजन कराल, आराधना कराल, त्यावेळेस काय सर्वच्या सर्व फौज येते का किंवा अशा काही साधकांना याचा काही त्रास होतो का, यावर तरी प्रकाश टाकूयात. baglamukhi मातेचं यंत्राचं पूजन ज्या ठिकाणी होते किंवा यंत्रपूजनाचं रहस्य काय आहे ना ते आधी समजून घेऊया. यंत्र म्हणजे त्या देवी देवतांना दिली गेलेली जागा आहे त्या यंत्राच्या स्थानकामध्ये, हे म्हणजे आहे यंत्रपूजन. baglamukhi मातेचं यंत्रपूजन जर तुमच्या घरामध्ये होत असेल तर निश्चितपणे baglamukhi मातेची जेवढी सेना आहे, फौज आहे, त्याच्या सूक्ष्म किंवा अतिसूक्ष्म रूपाने त्या यंत्रामध्ये किंवा निर्मित असलेल्या यंत्रामध्ये त्याची स्थापनाही होते. स्थापना होणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. मुळामध्ये आपण मार्केटमध्ये गेलो आणि यंत्र बाजारातून घेऊन आलो आणि ते यंत्र डायरेक्टली घरामध्ये लावलं म्हणजे हे baglamukhi मातेचं यंत्रपूजन होऊ शकत नाही. यंत्र जेवढे राहतात ते अगोदर सिद्ध करावे लागतात. यंत्र सिद्ध झाल्याच्या नंतर प्रत्येक देवी देवतेची त्या त्या पीठामध्ये, पीठामध्ये सेन्स त्या त्या भागामध्ये यंत्रदेवतेच्या ही स्थापना करावी लागते. हे म्हणजे यंत्रपूजन आहे.
यंत्रपूजनानंतर ज्या नावाने ते यंत्र आपण किंवा ज्या यजमानाच्या नावाने किंवा जो साधक आहे त्याच्या नावाने ज्यावेळेस हे यंत्र सिद्ध केलं जातं तेव्हा त्या यंत्राचं खऱ्या अर्थी कार्य हे तिथून पुढे सुरुवात होते. तेव्हा ते यंत्र त्या घरातील प्रत्येक व्यक्तिरेखेचं, त्याच्या घरामध्ये असलेल्या प्रत्येक सदस्याचं आणि विशेषतः त्या घराचं सुरक्षा करते. त्यामुळे यंत्रपूजन हे सदा सर्वदा प्रियसुद्धा आहे आणि सदा सर्वदा पूजनीयसुद्धा प्रत्येक पूजन विधान कालखंडामध्ये मांडल्या गेलेला आहे. हा प्रथम चरण आहे baglamukhi मातेच्या घरामध्ये केले जाणाऱ्या सेवेचं. सेकंड पॉईंट आहे की मूर्ती किंवा मूर्तीचे पूजन हे कशा रीतीने केलं जातं. मूर्तीचं पूजन दोन पद्धतीने करण्याचा आघात किंवा प्रघात हा पहिल्यापासून आहे. तुम्ही पितळी मूर्तीवरती सुद्धा बगलामुखीची स्थापना घरामध्ये करू शकता. baglamukhi मातेची पितळी मूर्ती घरामध्ये स्थापित करून त्याच्यावरती पूजा अर्चन किंवा अभिषेक या सुद्धा गोष्टी तुम्ही घरामध्ये करू शकता. निश्चितपणे baglamukhi मातेचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होतो. बरं, आता पूजन ज्या ज्या वेळेस तुम्ही पितळी मूर्तीचं कराल घरामध्ये त्यावेळेस छोट्या आकाराच्या पितळीच्या मूर्तीवरती तुम्ही पूजन केलं तरीसुद्धा ते फलदायी मानल्या जाणार आहे. जर समजा तुमच्या घरामध्ये शाकाहारी असाल किंवा तुमच्या घरामध्ये मांस मटण हे शिजत नसेल किंवा तुम्ही स्वतःसुद्धा सात्विक साधक असाल तर अशा व्यक्तिरेखेने अवश्यपणे बगलामुखीचं पूजन तुमच्या घरामध्ये करण्यामध्ये काहीही हरकत नाही आहे. आता सेकंड पॉईंट याच्यामध्ये असा येईल की सपोज जर तुम्ही मांसाहार करत असाल मग baglamukhi मातेचं पूजन करू शकत नाही का? पहा, baglamukhi माता ही दोन्ही मार्गातनं पूजित होते, दक्षिण मार्ग पण आणि वाम मार्ग पण, या दोन्ही मार्गातनं baglamukhi मातेचं पूजन हे केलं जातं. बरं, आता मुळामध्ये आम्ही सात्विक साधक आहोत, त्यामुळे आम्ही दक्षिण मार्गी जेवढ्या साधना चालतात किंवा ज्या अनुषंगाने जेवढ्या सात्विक साधना baglamukhi मातेच्या चालतात ते आम्ही सांगण्याचा प्रयत्न तुमच्यापर्यंत आणलेला आहे. वाम मार्गातनं केली जाणारी baglamukhi साधना मुळामध्ये घरामध्ये करताच येत नाही, हा सर्वप्रथम भाग. सेकंड पार्ट असा आहे की वाम मार्गी जेवढ्या साधना केल्या जातात त्याच्यामध्ये गुरुविधान किंवा एखादा मार्गदर्शन करणारा योग्य व्यक्ती असावा हे सुद्धा तितकंच सत्य आहे. कारण उग्ररूपी साधना करताना खास करून वाम मार्गी बगलामुखीची हे शक्यतो मार्गदर्शन करणारा व्यक्ती किंवा तुम्हाला गाईडलाईन करणारा व्यक्ती हा व्यवस्थित असणं तितकंच महत्त्वाचं आहे. थोडक्यामध्ये हे म्हणजे अशा पद्धतीचं तंत्र आहे, साधना हे ही आगीशी खेळायला एक पद्धतीचा प्रकार आहे जो एखाद्याचं चांगलंसुद्धा करू शकतो आणि जर ते उलटलं किंवा जर समजा तुमच्याकडनं काही चूक होत असेल तर तुम्हाला दंडितसुद्धा तो करू शकतो. त्यामुळे सात्विक साधना, सात्विक मार्गातून केली जाणारी साधना ही सुद्धा फलदायी असते आणि ती तुम्ही घरामध्ये अवश्यपणे करू शकता. सात्विक साधनेमध्ये मग नियम काय असतात ते तर आपण पाहणारच आहोत, परंतु मूर्ती रहस्य काय आहे ते आता समजून आपण घेत आहोत. या अनुषंगाने तुम्ही घरामध्ये छोट्या पितळी मूर्तीवरती बगलामुखीची साधनाही करू शकता. पितळी मूर्ती मार्केटमधून आणली, डायरेक्टली आपण पूजेमध्ये मांडली तर मग आपण साधना सुरू करू शकतो का? तर मी म्हणेल की तुम्ही त्या मूर्तीची सुद्धा प्राणप्रतिष्ठापना करून घ्या. कारण ब्राह्मण देवता असेल किंवा तुमचे गुरु असतील किंवा तुम्ही स्वतः जरी असाल तर प्राणप्रतिष्ठापनाचा एक विधी असतो.
तो अवश्यपणे तुम्ही मूर्तीवरती सचेत रूपामध्ये करून घेणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. Then after तुम्ही त्या मूर्तीवरती मग जेवढी पूजा कराल, अभिषेक कराल, नित्यकर्म कराल, मूर्तीसमोर बसून अनुष्ठान कराल किंवा मूर्तीसमोर बसून मंत्रजाप जरी कराल तर निश्चितपणे माता भगवती हे तुम्हाला वरदहस्त देते. baglamukhi माते जसं की पूजन वामन दक्षिण मार्गी हे दोन्ही मार्गातून तुम्ही जसं की तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि देवीचं कुळ याचा विचार केला, कुळ म्हणजे थोडक्यामध्ये देवी कोणत्या भागातून येते किंवा ज्या दशमहाविद्या आहेत या दोन्ही द या दशमहाविद्यांचे जे आहेत ते दोन कुळ खऱ्या अर्थी शास्त्राप्रमाणे पडतात. एक आहे कालीकुल, एक आहे श्रीकुल. श्रीकुल याची सर्वोच्च स्थानी बसणारी विराजमान होणारी जी देवता आहे, देवी आहे ती आहे ललिता त्रिपुर सुंदरी. तर कालीकुल याच्यामध्ये विराजमान असणारी सर्वात मोठी देवी आहे ती माता महाकाली. मुळामध्ये सर्वच्या सर्व देवी ही माता पार्वती महाकालीचंच एक रूप आहे. श्रीकुल असो अथवा कालीकुल असो, सर्वात अधिष्ठात्री किंवा सर्वात उच्च स्थानी बसणारी प्रथम देवी जर कोणती असेल दशमहाविद्यांमध्ये तर ती महाकाली आहे. महाकालीपासूनच सर्वच्या सर्व दशमहाविद्यातल्या देवी या उत्पन्न आहेत. त्यामुळे सर्वतोपरी सर्वोच्च स्थानी कोण विराजमान आहे ना तर ती आहे महाकाली. Then after सर्व देवी तिच्या अंडरमध्ये चालतात. बरं, आता baglamukhi माता ही दोन्ही कुलांमध्ये खास करून या देवीचे एक वैशिष्ट्य हे सुद्धा आहे की ही स्त्री आणि कालीकुल या दोन्ही कुलांमध्ये या देवीचं पूजन होतं. दशमहाविद्यामधल्या जेवढ्या देवी येतात दहाच्या दहा देवींमध्ये एक मात्र baglamukhi देवी एकच देवी अशी आहे जी दोन्ही कुलांमध्ये तिची स्थापना होते. म्हणजे कालीकुलमध्ये सुद्धा ही देवी चालते आणि स्त्रीकुलमध्ये, या दोन्ही कुलांमध्ये पुढे जाणारी ही देवी म्हणजे माता baglamukhi आहे. त्यामुळे हे डिपेंड ऑन you की तुम्ही कोणत्या कुलामार्फत तिची स्थापना करतात, या अनुषंगाने या देवीची स्थापना होते. बरं, आता मोठ्या मूर्तीच्या बाबतीमध्ये म्हटलात तर जिथे baglamukhi मातेच्या मोठ्या रूपामध्ये मूर्तीची स्थापना होते, मोठ्या रूपामध्ये मोठ्या विग्रहामध्ये माता baglamukhi जिथे विराजमान होते तिथे सर्व तो सर्व भद्रमंडल हे स्थापित करावे लागते. तिथे सर्व कनिष्ठ देवता, बगलामुखीच्या असलेल्या योगिनी, बगलामुखीच्या असलेले रक्षक, बगलामुखीच्या असलेल्या सर्व गुप्त चेत अचेत शक्ती या सर्वांची स्थापना त्या मूर्तीपाशीही केलेली असते. हा सर्वप्रथम इथे पार्ट येतो. baglamukhi मातेच्या मोठ्या स्वरूपातली विग्रह स्थापना ज्या ठिकाणी करायची असेल किंवा ज्या ठिकाणी ती केली जाते तिथे सर्वतोपरी नियम, आचरण असो, विचरण असो, आपलं आवरण असो, वावरण असो, पूजन असो, सकाळचे असो, रात्रीचे असो, दुपारचे असो, मध्यरात्रीतले असो, सर्वच्या सर्व नियम हे फॉलो करणं त्या साधकाला निश्चितपणे अनिवार्य आहे. हे सुद्धा खरे आहे. त्यामुळे जिथे baglamukhi मातेचे मोठ्या विग्रहांची स्थापना केली जाते त्या त्या ठिकाणी जे पूजन चालते, जे आराधना चालते, जे हवन चालतात, जो जप केला जातो, जे अनुष्ठान साधना केले जातात, ज्या अनुषंगाने माता भगवतीचं पूजन केलं जातं, ज्या अनुषंगाने माता भगवतीचं आवाहन केलं जातं, हे तीव्र स्वरूपाचं मानलं गेलं आहे. आता तुम्ही हे जाणून असाल की माझ्या वर्तमान स्थितीमध्येच घरामध्ये ज्या ठिकाणी माता बगलामुखीची स्थापना आहे, माता बगलामुखीचं मूर्तीचं तुम्हाला दर्शन यापूर्वी मी अनेक वेळा घडवलेलं सुद्धा आहे. इवन या भागामध्ये सुद्धा मी तुम्हाला baglamukhi मातेचं दर्शन घडवेल.
तर माझ्या घरामध्ये जिथे बगलामुखीचं स्थानक आहे, सर्वतोपरी देवीची जे स्थापना केलेली आहे, सर्वतोपरी मंडल तिचं आवाहन केलेलं आहे, हे पूर्णपणे जागृत अवस्थेमध्ये आहे. तुम्ही हे सुद्धा जाणून असाल की देवीचे रक्षक असतात. मुळामध्ये देवीची फौजच आहे, परंतु सर्वात पुढे चालणारे रक्षक कोण असतात तर वाम मार्गामध्ये bhairav चालतात, दक्षिण म्हणजे सात्विक मार्गामध्ये bajrangbali चालतात. इवन माझ्यासुद्धा घरामध्ये तुम्ही ज्या ठिकाणी baglamukhi मूर्ती विराजमान आहे तिच्या एका बाजूला हनुमत देवता म्हणजे बजरंगबलीची स्थापना आहे, तर एका बाजूला साक्षात मत्स्येंद्रनाथ म्हणजे मच्छिंद्रनाथांची ही स्थापना मी केलेली आहे. म्हणजे दोन्हीसुद्धा रक्षक रूपाने बगलामुखीचे सर्वप्रथम मानले गेलेले आहेत. bhairav आहेत, परंतु वर्तमान स्थितीमध्ये जे दर्शन तुम्ही करणार आहात त्या अनुषंगाने थोडीशी रूपरेखा तुम्हाला देत आहे. आपल्यापैकी बरेच साधक हे सर्वजण तर जाणून आहात, परंतु नवीन साधक जे हे चॅनेल किंवा हा व्हिडिओ पाहत असेल मी त्यांच्या माहितीसाठी ही भर थोडीशी देत आहे. सेकंड पॉईंट तो की घरामध्ये ज्यावेळेस आपण मूर्तीची स्थापना करतो, आपण सर्वतोपरी जाणून आहात की मूर्ती या पूर्वाभिमुख असतात. दक्षिणमुखी मूर्ती कधीही कोणी स्थापित करत नाही किंवा साधक हा दक्षिणमुखी सेवा कुणीही करत नाही. परंतु baglamukhi मातेची जिथे स्थापना असते किंवा उग्र साधना जिथे केले जातात, खास करून baglamukhi देवीचा मोठा विग्रह जिथे असतो हा दक्षिणमुखी असतो किंवा तो साधकाला दक्षिण मुखाकडे स्थापित करून तो केलेला असतो. माझ्याही घरातील जी दक्षिणमुखी baglamukhi आहे हे तुम्हाला ऐकून अजब वाटेल की माझ्या घरातली जी मूळ मूर्ती आहे बगलामुखीची ही दक्षिणमुखी आहे. bajrangbali आणि हनुमंतरायासुद्धा दक्षिणमुखी आहेत. जेवढ्या साधना माझ्या चालतात त्या सर्वच्या सर्व दक्षिणमुखी मूर्तीवरती चालतात. दक्षिणमुखीवरती केल्या जाणाऱ्या सर्वच्या सर्व साधना, आराधना, अनुष्ठान हे नियमपूर्वक, बलपूर्वक आणि अगदी तंतोतंत कटाक्षाने पालन करून हे केले जातात, हे सुद्धा सत्य आहे. त्यामुळे दक्षिणमुखी केली जाणारी साधना ही लवकर फलदायी सुद्धा मानले गेलेले आहे. मुळात दक्षिणमुखी देवी देवता कोण स्थापित होतात याची सुद्धा किंवा याचा विचार करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेवढ्या उग्र देवी, जेवढ्या उग्र देवता आहेत त्या आणि त्याच फक्त दक्षिणमुखी स्थापित होतात. आता baglamukhi मातेच्या बाबतीमध्ये मग ज्यांचा गणपती हा हरिद्रा गणपती मानला आहे, ज्यांचे शिव हे महाकाल किंवा त्र्यंबक नावाने पुढे येतात, ज्यांचे दूत किंवा सेवक हे रक्षक bhairav आणि हनुमत हे सुद्धा पुढे येतात, साक्षात माता भगवती पुढे येते, हे सर्वच्या सर्व दक्षिण मार्गी किंवा दक्षिणमुखी असतात. त्यामुळे या जेवढ्या साधना केल्या जातात त्या खूप लवकर सिद्ध आणि फलदायी सुद्धा होत होतात. हे सुद्धा तितकंच खरं आहे की पहा, भलेही दक्षिणमुखी मूर्ती असेल, साधना असतील, परंतु साधकसुद्धा तितकाच सात्विक असणं अंतर्मनातून बाह्यमनातून हे सर्वांसाठी लागू आहे. मंदिरामध्ये पाळले जाणारे सर्व नियम हे त्या साधकाला पाळावे लागतात. त्या घरामध्ये जिथे मूर्ती स्थापित असतात तिथे पाळले जातात, हे यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जेवढ्या पद्धतीने तुम्ही देवीसाठी काही कराल, देवी निश्चितपणे तुम्हाला वरदहस्त तर देतेच देते. शिवाय देवी सदैव त्या साधकाचं, त्याच्या परिवाराचं, त्याच्या घराचं, त्याच्या कुळाचं, त्याच्या शिष्यांचं हे सदैव रक्षण करते. मग देवीच्या पूजनाचे नियम काय हे आता पाहूयात. मुळामध्ये पहा, देवीच्या पूजनाचे नियम हे तुम्ही जितके पा कराल आणि पाळाल हे डिपेंड ऑन तुमच्या साधनेनुसार आणि त्या त्या मूर्ती किंवा यंत्राच्या स्थापनेनुसार हे लागू होतात. तिन्ही प्रहर देवीची सेवा ही केली जाते. मुळामध्ये अष्टप्रहर सेवा राहते आणि वर्तमान स्थितीमध्ये आमच्या घरामध्ये जी सेवा होते ती आठी प्रहर सेवा या देवीच्या चालू असतात. मग हेच रिझन आहे की तुम्ही जाणून आहात की व्हिडिओ येण्यासाठी वेळ होतो, आठवड्यातनं कधी एक येतो, कधी दहा दिवसातनं एक येतो, कधी महिन्यातनं दहा बारासुद्धा व्हिडिओ येतात. कारण संपूर्ण दिवस हा माता राणी आणि नाथांच्या सेवेमध्ये, हनुमंताच्या सेवेमध्ये हा लागून असतो. त्यामुळे तिन्ही प्रहरसुद्धा माता राणीची सेवा केली जाते. ज्या त्या अनुष्ठानानुसार, ज्या त्या कर्मकांडानुसार या सेवासुद्धा केल्या जातात आणि त्या फलीभूतसुद्धा होतात. देवीच्या साधकांचे नियम काय असतात? सात्विक उपासना आहे, सात्विक मार्गातनं पूजन करत असेल तर जो व्यक्तिरेखा, जो साधक देवीची पूजा करणारा असेल, खास करून बगलामुखीची, हा परम सात्विक असणं हा महत्त्वाचा आहे. ज्याने त्याचं सर्वस्व देवीला अर्पण केलं असेल, त्याचं आयुष्याची सगळी राख रांगोळी करून त्यांनी देवीसाठी त्याचं आयुष्य दिलेलं असेल आणि त्यांनी सर्वस्वपणे देवीला अर्पण करून माताराणीच्या य पूजनामध्ये, माताराणीच्या सेवेमध्ये हा त्रिकाल पद्धतीने असेल, अशा साधकांना देवीचा विशेष असा वरदहस्त राहतो. हे सुद्धा तीळ मात्र शंका नाही आहे, हे आम्ही डंके की चोटवर तुम्हाला सांगू शकतो. जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या प्राणासहित आत्मासहित बलिदान तुम्ही मातेप्रती समर्पित केलेलं असेल तर अशा साधकांना नियमाची गरज किंवा नियम हे चुकण्याची गरज हे मुळामध्ये उरतच नाही, का तर त्यांच्याकडनं कोणत्याही नियमाचं उल्लंघन हे होत नाही. कायिक, वाचिक, मानसिक तिन्ही रूपरेखेतनं त्या साधकाने सात्विक राहणं खूप महत्त्वाचं आहे. चुकूनही स्वतःकडनं एखाद्याचं वाईट अहित झालं नाही पाहिजे, हा नियम सर्वात अगोदर baglamukhi साधकाला लागू होतो. कारण मुळामध्ये एखाद्याचं वाईट करण्याची वेळ तर साधकावरती येतच नाही. ज्या देवीची स्थापना, ज्या देवीचे दूत, ज्या देवीची फौज त्या साधकाचे रक्षण करते असते, अशा साधकांचं शक्यतो वाईट अहित ही कधीच कोणी करू शकत नाही, हे सुद्धा त्रिवारवादी सत्य आहे. कारण देवी चांगल्याला चांगलीच आहे, परंतु एखाद्या साधकाचं जर वाईट करणारा कोणी असेल कोणत्याही मोठ्या शक्तीचा उपासक असेल, पूजेचा उपासक असेल, मुळात दैत्य आणि राक्षसांचं तरी ते नाव काढणंच गैर आहे, तर त्या कोणत्याही उपासकाला दंडित करायचे कार्य निश्चितपणे देवी करते. थोडक्यात ही देवीचं नावच शत्रुहंता आहे, कारण ही असुरांचं मर्दन करणारी, दैत्यांचा नाश करणारी आणि शत्रूंचं दमन करणारी देवी म्हणजे माता baglamukhi आहे. त्यामुळे जे साधक बगलामुखीचे असतात ते सदैव लक्षात घ्या, तुम्हाला शांत चित्ताने आणि शांतता प्रिय दिसतील जे सात्विक साधक आहेत. ना कधी कुणाशी लेना ना देना, ना कुणाच्या वाट्याला जाणं, ना कधी कुणाविषयी वाईट चिंतणं, हा सर्वतोपरी नियम हा आम्हाला दिलेला असतो. त्यामुळे आम्ही कधीही कुणाचंही वाईट अहित हे कधीही चिंतत नाही. सदा सर्वदा देवीच्या सानिध्यात, नाथांच्या सानिध्यात राहणे आणि त्रिकाल साधना करून शांततामय जीवन व्यतीत करणं हा सर्वप्रथम नियम हा baglamukhi साधकाला लागू होतो. जी जीभ आहे, जिव्हा आहे, याच्यातनं कधीही कुणाचं वाईट वाईट अहित अमंगल हे होऊ नये किंवा ती वाणी आपल्या मुखातून येऊ नये, हा सर्वप्रथम नियम हा साधकाला लागू होतो. कारण ती वाणी, ती जिव्हा ती सत्यसुद्धा होते. कारण दे देवीचं जे वर्चस्व आहे हे मुळामध्ये जिभेवर किंवा त्या वाणीवर सर्वप्रथम हे सुरुवात होते. त्यामुळे वाईट अहित हे कधीही baglamukhi साधक एखाद्याचं होऊ देत नाही. उलट जिथे baglamukhi साधक मिळतील त्यांचा आशीर्वाद अवश्यपणे घेण्याचा प्रयत्न करा, कारण अशा या साधकांची, अशा व्यक्तिरेखेंची, देवीच्या कोणत्याही साधकाची, देवीच्या कोणत्याही उपासकाची वाणी किंवा आशीर्वाद हे खूप लवकर फलित सुद्धा होतात, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. अभक्ष्यभक्षण नाही म्हणजे मांस, मटण, मदिरा, परस्त्रीगमन ह्या गोष्टी कदापिही तो साधक करूही शकत नाही आणि baglamukhi साधकांनी त्या गोष्टी करायच्याही नसतात. अदरवाईज सर्वात मोठा तोटा किंवा फटका त्या साधकाला आधी बसायला सुरुवात होते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी सर्वप्रती लागू तर होतातच होतात. स्वच्छतेच्या बाबतीमध्ये baglamukhi मातेची सेवा साधना केली जाते, संपूर्णपणे पवित्र अवस्थेमध्ये केली जाते. वर्तमान स्थितीत माझ्या वैयक्तिक आयुष्याचा विचार केला किंवा साधना सांगायचा थोडक्यात प्रयत्न केला तर दिवसातनं आठ ते दहा वेळा आमच्या आंघोळ्या होतात देवीच्या साधनेमध्ये असल्यामुळे. मी जसं की म्हणलं, आठी प्रहर देवीची सेवा आमच्या घरामध्ये चालू असते. त्या अनुषंगाने देवीमध्ये किंवा देवीचं पावित्र्य हे खूप कडक पद्धतीने राखलं जातं, कारण हे दशमहाविद्याची साधना पूजन आहे. इतर देवी देवतांप्रमाणे यांचं पूजन नियम हे नाही किंवा अशा पद्धतीने केलं जात नाही. थोडेसे नियमविधी हे निश्चितपणे वेगळे असतात. जे देवी उपासक साधक आहेत हे त्यांना गोष्टी सर्व माहिती आहेत. त्यामुळे कटाक्षाने पावित्र्य किंवा स्वच्छता, देवीचं पूर्णपणे मंगलार्चन ह्या सर्व गोष्टी कटाक्षाने पाळल्या जातात. बरं, आता जर घरामध्ये छोट्या स्वरूपामध्ये मूर्ती असेल म्हणजे पितळी विग्रह असेल तर अगदी जेवढं सर्व गोष्टी करण्याची गरज आहे का, तर नाही. तुम्ही स्वतः सात्विक राहून एक टाईम जरी देवीची पूजा केली तरी सुद्धा देवीचा आशीर्वाद हा भेटणारच आहे. देवीच्या भक्तांवरती तंत्रक्रिया होते का, तंत्र चालू शकते का? मुळात सर्व तंत्राची अधिष्ठात्री दशमहाविद्या माता baglamukhi, माता काली आहे.
कोणते तंत्र तुम्ही करू शकणार आहात बगलामुखीवरती आणि बगलामुखीच्या साधकांवरती? मुळात तंत्र येण्यापूर्वीच त्याचं खंडन करून टाकणारी ही देवी आहे. बरं, तंत्र कोणत्या देवांचे, कोणत्या देवींचे होतात, कोणत्या भूत प्रेत पिशाच्यांचे होतात? मुळामध्ये देवीबरोबर जी चालणारी जेवढ्या योगिनी चालतात, जे bhairav चालतात, ते तंत्र त्या साधकापर्यंत पोहोचूच देत नाहीत. हा सर्वात मोठा फायदा देवी उपासकांचा, baglamukhi साधकाचा राहतो. विडालिनी yankshini असेल किंवा रक्तचामुंडा असेल, जी देवीबरोबर ती खास करून चालतात. जो तंत्र करतो, जो एखाद्या baglamukhi साधकाचं वाईट अहित करायला जातो, करणाऱ्याचं पहिली गोष्ट म्हणजे शोषण व्हायला सुरुवात होते. सपोज एखाद्या baglamukhi साधकाच्या वरती, उपासकाच्या वरती जर तंत्रक्रिया केलीच कोणीही, तर जो तंत्रक्रिया करेल तर करणाऱ्याचं रक्तप्राशन सर्वप्रथम देवी या करायला सुरुवात करतात, ज्या चालणाऱ्या देवी किंवा जे उपदैवत चालतात baglamukhi मातेवरती. आणि माता राणी पहा शेवटी काय आहे, देवीबरोबर त्या भक्ताचं एक मुलाप्रमाणे नातं स्थापित झालेले असते. जशी आई एकदा दोनदा तीनदा एखाद्याला माफ करते, तिच्या मुलाला वारंवार जर कोणी त्रास देत असेल, मग हेच कुठेतरी रूपरेखा माता बगलामुखीच्या बाबतीमध्ये आहे. मातासुद्धा एकदा दोनदा एखाद्या व्यक्तिरेखेला, साधकाला त्रास देणाऱ्याला माफ करू शकते, परंतु तिसऱ्या वेळेस त्या साधकाच्या घरामध्ये माती पण उरणार नाही, अशा पद्धतीचा त्याची कठीणोत्तम कठीण परिस्थिती त्या साधकाची होताना आम्ही स्वतः पाहिलेली आहे. जो साधकाला किंवा त्या उपासकाला त्रास देणार असेल baglamukhi मातेचे, हे सुद्धा सत्य आहे बरं का, हे मी उगाच सांगत नाही आहे, हे रियालिटी आहे. त्यामुळे तंत्र किंवा मंत्र या गोष्टी baglamukhi साधना साधना करणाऱ्या व्यक्तीला, त्या साधकाला, त्या पुजाऱ्याला होऊ शकत नाहीत, हे हंड्रेड अँड वन पर्सेंट सत्य आहे. बरं, जेवढे भूत प्रेत पिशाच उपासक किंवा ह्यांना सोडणारे किंवा त्यांची उपासना करून त्रास देणारे, तुम्ही त्रास देऊ शकता का baglamukhi मातेच्या साधकाला, उपासकाला? हा विचार अवश्यपणे करण्याची गरज आहे. मुळात पहा, मी यापूर्वी म्हणले, कोणतेही तांत्रिक असो, भूतप्रेत उपासक असो, हे सुद्धा हुशार असतात. त्यांनाही माहिती आहे की त्यांचा अखत्यार कुठपर्यंत आहे, त्यांची पोहोच कुठपर्यंत आहे. ते कधीही अशा महाशक्तीच्या उपासकांना, महाशक्तीच्या दासांना हात लावण्याची ताकद ठेवत नाहीत आणि ते करतही नाहीत. शेवटी प्रत्येकाला जीवाची पर्वा आहे आणि तंत्र हे दोन धारी तलवार आहे. ज्या अर्थी ते एखाद्यावरती वार करते तर त्याची दुसरी बाजू ते वार करणाऱ्यावरती सुद्धा उलथून पडते, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. त्यामुळे baglamukhi मातेच्या साधकावरती भले तुम्ही साधक असाल, पुजारी असाल किंवा तुम्ही साधना करणारे असाल, तर ते कोणतेही तंत्र, काळी करणी, जादू हे होऊ शकत नाहीत. करणी, भानामती, काळी जादूचं मुळामध्ये हे नाव काढणं म्हणजे तुच्छ दर्जाचे नाव आहेत. तुम्ही कोणत्या भूतप्रेत पिशाचांच्या साधनेद्वारे baglamukhi साधकाला किंवा उपासकाला परेशान करू शकता? मुळामध्ये जो baglamukhi उपासना करतो, साधना करतो, सेवा करतो, ज्यांनी baglamukhi घरामध्ये आणून ठेवलेली आहे, बगलामुखीचं त्रिवार त्याचं पूजन चालू आहे असताना baglamukhi माता स्मशानवासिनी आहे, स्मशानाची महाराणीच असताना baglamukhi आहे, मग तुम्ही कुठल्या स्मशानी विद्या त्याच्यावरती चालवू शकाल हा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे baglamukhi साधकावरती शक्यतो तंत्र, मंत्र आणि यंत्र हे कार्य करत नाहीत, हे त्रिवारवादी सत्य आहे. त्यामुळे देवीला शत्रू मर्दिनी, शत्रुस्तंभिनी या अनुषंगाने बोलले गेलेलं आहे. तुम्ही अनेक वेळा पाहिलं असेल की baglamukhi मातेची साधना अनेक मोठ्या हस्ती व्यक्तिरेखा करताना दिसतात. याच्यामागे रिझन हेच आहेत की मुळात ही युद्धद्योतक प्रिय आहे. देवीबरोबर जेवढ्या सेना चालतात या निश्चितपणे त्या साधकाला जिंकवतात. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट, देवीबरोबर एक अपराजिता नामक शक्ती चालते, जी देवी अपराजिता नामक आहे. या देवीचं एक सर्वात प्लस पॉईंट असा आहे की देवी कधीच हारत नाही. ही युद्धाची देवी आहे जी baglamukhi मातेवर चालते, जिला जिला अपराजिता देवी असं म्हणतात. अपराजिता नामक जे स्तोत्र काही पाठसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण माझ्या घरातील baglamukhi मातेचं दर्शन करूयात. इवन तुम्हाला मी माझ्याकडे असलेलं जे किंवा मोबाईलवरती असलेलं जे दिशादर्शक यंत्र राहते कॉम्पॉस, त्याच्यावरनं तुम्हाला दिशासुद्धा दाखवू इच्छितो की घरामध्ये जी दक्षिण मार्गी दक्षिणमुखी सेवा केली जाते, साधना केली जाते, मूर्ती स्थापना कशी आहे ते आपण आता पाहून घेऊयात. आता हे जे दर्शन तुम्ही करत आहात हे माझ्या घरामध्ये असलेल्या माता बगलामुखीचं तुम्ही दर्शन करत आहात. हे baglamukhi मातेचं दर्शन तुम्ही करत आहात जे की दक्षिण मार्गी आहे. हे नाथांची सुद्धा जी मूर्ती दिसत आहे ती सुद्धा दक्षिण मार्गीच आहे आणि bajrangbali हे सुद्धा दक्षिण मार्गी आहेत. आपण कंपोजद्वारे चेक करूयात. आता मी ॲप ओपन करत आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता याचं डायरेक्शन. या अनुषंगाने तुम्ही हे आता सर्व माहिती समजून घेतलेली आहे. ज्यांनी प्रथम भाग पाहिलेला नसेल त्यांनी अवश्यपणे तो भाग पाहण्याचा प्रयत्न करा आणि या भागाला तुम्ही लाईक अवश्यपणे करा. baglamukhi सिरीजमधला हा सेकंड पार्ट आहे. थर्ड पार्टसुद्धा करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये सुद्धा साधनेबद्दल माहिती विशेषतः करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा याच्या भागामध्ये जी माहिती सांगितली तुम्हाला सर्वांना आवडलेली असेल, चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.